सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. तुम्हाला इकडे बघा काय दाखवायचं आहे. तर हे नवीन झुंबर ना आणलेला आहे. हा आपला गोल्डन रूमचा झुंबर आहे बघा. इथे त्याचा एक सेट आहे. काय झाले पकड, हे एक सेट आणि इथे त्याचा हा दुसरा सेट बघा. ते काय झालं आहे तुम्हाला सांगितलं होतं ना, त्यावेळी हाय व्होल्टेज आला होता म्हणून ते झुंबर आणि बाकी काय काय गोष्टी डॅमेज झाले होते.
अम्मा कचरावाला आला.
कचऱ्याला आला
ओमकार धर.
बघा. आता ही गाडीचा आवाज येतो तुम्हाला, कचऱ्याच्या गाडीचा आवाज येतो.
त्यांना थांबायला सांगा.
साम सांग साम. हे बघा बघा, इथे वेट कचरा वेगळा आणि ड्राय कचरा वेगळा. हा ड्राय आहे बुबू. आणि सोबतच तुम्हाला दाखवतो इथे बघा. आणि बघा आपण होमस्टे चालवतो पण त्याच्या मेंटेनन्समध्ये किती काय काय निघतं बघा. ह्याला 1-2 वर्ष झाले असतील. त्यामध्ये हे एक आपलं 50 वॉटचं फोकस एक, 50 वॉटचं फोकस 2 हे रिपेअरिंगला जाणार आहे. आणि जे नवीन होते ते वरती काल आम्ही लावले. आम्ही आणले कधी होते आणि इलेक्ट्रिशियन आलेत कधी बघा, महिना झाला त्यांना यायला. मग त्यासोबत झुंबर आपला हा बघा, झुंबर आपला खराब झालेला आहे. हाय व्होल्टेजमध्ये तुम्हाला दाखवतो बघा मी. हे बघा इकडे काळा झालाय बघा, दिसतंय. तर हा झुंबर उडाला, तर ते रिपेअरिंग करायचंय. त्यासोबतच हे सुद्धा रिपेअरिंगला न्यायचंय आपलं तिकडचं एक हँगिंग. तर एवढं सर्व काम असतं बघा. हे आता सर्व पुसायचं आहे. तर अजून एक काम आहे आतमध्ये. काय काम आहे काजल सांग?
काय जनरेटर?
हां ते दाखवतो अजून. हे बघा, हे CCTV इकडे लावलेले आहेत.
हां.
CCTV सुद्धा हार्ड डिस्क उडाली.
हो.
हा तुम्हाला सांगतो, चालू आहे, लाईव्ह दिसतं पण ते रेकॉर्डिंग होत नाही आहे. आणि एक आपल्या होमस्टेच्या रूल्सनुसार आपल्या होमस्टेमध्ये CCTV असली पाहिजे, आपल्या सेफ्टीसाठी पण चांगली आणि आपल्या गेस्टच्या सेफ्टीसाठी पण चांगली. CCTVवाला आत्ता येतोय, त्यांनी खर्च मला 5,500 ते 5,500 रुपये सांगितले त्या हार्ड डिस्कची, 2 TB hard disk. म्हणजे हे सर्व गोष्टी होमस्टेच्या मेंटेनन्समध्ये येतात आणि हे मला करायला पाहिजे. म्हणजे सर्व व्यवस्थित आपलं होमस्टेची रुटीन चालू राहील. मग हे तसंच राहू दे. सोबतच तुम्हाला अजून एक दाखवतो बघा. आता या पिशवीमध्ये काय आहे बघा, ह्या पिशवीमध्ये इन्व्हर्टर आहे. हा मी भाड्याने घेतला होता इन्व्हर्टर बघा.
हा दिसला बॉक्स पूर्ण इन्व्हर्टर, कारण आपला रिपेअरिंगला गेला होता, तर हा मला आता द्यायचा आहे आणि ह्याचा मला आता महिन्याभराचा भाडासुद्धा द्यायचा आहे. आपला रिपेअरिंग होईपर्यंत हा ठेवला, कारण लाईट गेली तर पटकन लाईट, ट्यूबलाईट, बल्ब, बाथरूमच्या लाईटसुद्धा चालू पाहिजे ना. तर हे सर्व आज माझं काम आहे बघा. आज रूम बुकिंग नाही आहे, उद्या रूम बुकिंग आहे, पण ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी माझं असं काय ना काय काम चालू असतं. चला रिपेअरिंगला नेऊया. आणि हो, काजल बाहेर काय घेऊन आलेले ग्लासमध्ये, तर हे आपलं early morning body detoxification drink आहे. सोप्या भाषेत आपल्या कुवाळ्याचा ज्यूस, ॲश गॉडचा ज्यूस दाखवतो तुम्हाला काय असतं. भरपूर वेळा आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलं पण आहे. हे आणायचं मार्केटमधून, एक मला 120ला पडलं. आणायचं, मिक्सरमध्ये लावायचं, त्याचं पाणी काढायचं असं गाळून आणि ते आपण पियायचं. टेस्ट विचाराल तर दाखवतो बघा. हे बघा कसं दिसतंय पहिलं बघा, एकदम पाण्यासारखं दिसतंय. टेस्ट नाही याला, टेस्टलेस असतं ना, तुरट पण नाही लागत, खारट पण नाही लागत, गोड पण नाही लागत. आणि याचा रूल आहे अर्ली मॉर्निंग एम्प्टी स्टमक पियायचं आणि पिल्यानंतर 1-2 तास काय खायचं नाही, तुमची बॉडी साफ करेल. तू पिणार आहे का? तुझी बॉडी नाही साफ करायची तुला?
झाली साफ.
ते एक ग्लास माझ्यासाठी झालं बघा. आणि असं गाळून बिलून घ्यायचं. आता एक ग्लास मम्मीला, म्हणजे एका ह्याच्यात दोनच बनतात का?
हम्म.
तुला पी थोडंसं, तुला नाही आवडत?
उलटी करेन मी.
उलटी करेल. चला, मेंटेनन्सचं काम निघालं आहे. तर तुम्हाला मी लास्ट व्लॉगमध्ये सांगितलं होतं की ह्या टेबल फॅन आपला स्टँडिंग फॅन पडला होता, त्याचा ब्लेड मोडला होता आणि ब्लेड आला पण तो पण तुटलेला आला, मग तो रिप्लेस करायला लागला. ठीक आहे, दाखवतो तुम्हाला. तर आता रिप्लेस केलेला फॅन परत आलाय बघा. आता मी हे तुमच्या समोरच उघडतो आणि आपण चेक करूया की आता तरी हा ब्लेड व्यवस्थित आहे का. हे आत्ताच आलंय बघा. येस, हा तर व्यवस्थित वाटतोय. अलगद काढूया. येस, हा फॅन एकदम बरोबर आहे बघा, व्यवस्थित आहे. लास्ट टाइम मला वाटतं ते कुरिअर देता देताना त्यांनी तोडून टाकलेलं आहे. लावून टाकूया आपण आता. चला, टेस्टिंगचे वेळ, फॅनचं बटन ऑन करूया आपण. तर खालीच <clears throat> किती फॅन झालेत बघा. फॅन नंबर आहे 2 काय फॅन आहेत आणि हा आता वरती ठेवायला लागेल. आता फॅन लावला तर आहे मी, ब्लेड लावला बघा, नवीन दिसतोय पूर्ण प्रॉपर. चला चालू करूया.
ओके, तर फॅन आपला व्यवस्थित चालू झालेला आहे आणि हवासुद्धा व्यवस्थित लागते समोर. येस, हा काम झालेला आहे. तर फॅन बंद करूया आपण आणि कनेक्शन काढून टाकूया, नाही तर उगाच कोणी बटन बिटन दाबला, कारण मला ते आज बाहेर जायचं आहे. नंतर मग त्याचं मी हे लावेल समोरचा कवर. आणि सोबतच मी आपल्या कारसाठी काहीतरी गॅजेट मागवलं आहे, ते मी तुम्हाला दाखवेल नंतर. चला, आज गाडी बघा सर्व आपल्या ह्याच साहित्याने भरलेली आहे. झुंबर, आपले 2 फोकस, इन्व्हर्टर, आपली हँगिंग लाईट. चला जाऊया रिपेअरिंग करायला. चला, आपल्या घरापासून बघा 6 किलोमीटर मी इथे लांब आलो होतो या दुकानात. आपलं पाठचं तुम्ही पाठी बघू शकता, आपलं झुंबर रिपेअरिंगला दिलेलं आहे, पण हे पायाखाली बघा जे आपले फोकस आहेत त्यांनी काय सांगितलं, फोकस रिपेअरिंग होणार नाही. फोकस रिपेअरिंगमध्ये तुम्हाला नवीन येईल, म्हणून मला पहिलंच वाटलं होतं, म्हणून मी नवीन घेऊन आलो होतो. झुंबर रिपेअरिंगचे मला काहीतरी 1250 रुपये त्यांनी सांगितले. तर असे सर्व आपले काम असतात. आता इन्व्हर्टर द्यायला जायचं आहे आणि डिस्टिल वॉटरसुद्धा घ्यायचं आहे मला. चला जाऊया घरी. चला 1 2 3 आतमध्ये चला.
बसा सगळ्यांनी तिकडे.
चला 4, आपापली जागा घ्या.
सुजल, काय हा शर्ट बघ माखलेला सगळा.
मम्मी तुझा तिथे वरती, इकडे 1-2 जणी बसा. गावात राहायला की असंच होतं.
जा बस.
चला आतमध्ये, दरवाजा बंद करतोय मी आता.
दरवाजा कशा बंद करायला कोण येणार?
आता घेतलं तर आहे सर्वांना आतमध्ये.
राहू दे, पण नाही आवाज येतो त्यांचा.
चला आता सर्व एवढे गिफ्ट आहेत आपल्याकडे. आपण पहिलं कोणतं गिफ्ट उघडूया? तो सुजल हा उघडायला घेतो, हा वाला काय आहे बघ.
हा.
इकडे ये, इकडे वर बस ये.
वर बस जा. ताई तुझं काव्या जा.
हां सुनीता ताई, ते श्रेया त्या पिशवीमध्ये काय आहे बघ ना तू.
कोपऱ्यात जा. श्रेया नाही आहे, सुजल आहे.
श्रेया नाही.
सुजल नाही, ती काव्याला बोलतोय मी.
हा.
तू हा खोलतोयस ना? सुनीता ताई हे घे, काय आहे बघ.
धर.
आणि काजल हे उघड जरा ब्लू पिशवीमध्ये काय काय उघडायला घ्या.
ते डॉगचं आहे.
काय त्याच्यात?
ते डॉगचं आहे.
डॉग्स आलं तुला? <laughs> दाखव.
उचल, काढ काढ.
अरे वा वा वा, आपल्या बुबूंसाठी हे मला वाटतं कोणी दिलं माहिती आहे मम्मी?
डॉगचं अजून काय आहे? कॅटच.
जे कपल आले होते ना लहान मुलाला घेऊन
हा हा, होय.
कॅटचं.
होय होय, बाबू आला होता, 5 वर्षाचा होता.
मुंबईवरून बोलले होते ना, रिव्ह्यू दिला होता त्यांनी, त्यांनी आणला.
होय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा कॅटचं आहे.
कॅट्स, अरे वा, आपल्या दिलूसाठी पण आहे.
हा, ते दिलूला, दिलूला आणि बुबूला.
हे आम्ही देताना तुम्हाला दाखवू.
हा.
थांब सुजल थांब, आता थांब, तुझा आवाज येतो. आता इथे काय आलं हे?
Pastry cake.
Pastry आहे, उघड जरा. वा वा, उघड, पूर्ण उघड. ये सुनीता ताई एक उचल.
रवा केक आहे.
हा, रवा केक आहे.
रवा केक आहे हा. पेस्ट्रीने मम्मी उचल. काजल उचल, काजल उचल, चल पटकन पहिले एक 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 घ्या.
पडेल.
हा राहू दे, थांबा, बाकीच्यांनी काय उघडू नका. मम्मी घे.
सुजल घे एक, काव्या, काव्या एक घे, काव्याला गाणं आहे.
काव्याला नाही. <laughs>
ठीक आहे, आता तुम्ही तोपर्यंत खावा आणि बाकी काय उघडू नका, थांबा तोपर्यंत. काकी, वहिनी ह्याच्यातलं एक घ्या,
काय आहे?
रवा केक आम्हाला गिफ्ट दिलं.
एक एवढा.
काकी ह्यातला एक पीस घ्या.
Thank you.
चला, हा रवा केक आहे, रवा केक. ठीक आहे, तुम्ही रवा केक खाता. हे आपल्याला दीपक मानकामे फॅमिलीने दिलेलं आहे आपल्याला.
होय.
आता ह्यांनी केक पण दिलेला आहे, सोबतच त्यांनी मला हे पाण्याची मशीन सुद्धा दिलेली आहे साफ करायला सर्व प्रेशरनी.
हा, गाडी साफ करायची.
आता ते बघा, एक गाडी, लादी, बाथरूम, वॉशरूम, आपला बंगला पण बाहेरून साफ होईल.
सगळं. हा.
आमचा बंगला मी बाहेरून साफ करणार आहे ना, ते पण तुम्हाला दाखवेल. ते काळा काळा असं होतं ना, जिथे हात पोचत नाही ना, तिथे हे साफ करायला चांगलं आहे. ती मशीन पण त्यांनी दिली.
आणि त्याचा शॉर्ट घेतलेला आहे ना तू जरा चालू करून, त्यांच्याकडून चालू करून घेतला ना.
हो हो हो. आणि त्यांनी ह्याच्यासोबत हे दिलं तुम्हाला, पेस्ट, हे रवा केक दिला, सोबतच त्यांनी मिठाई दिलेली आहे.
हा, मिठाई पण दिली.
ओके, तर जरासं झाकण ओपन करा त्याचं.
हम्म. अरे वा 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 वा.
येस, मिठाई पण आहे बघा. सुजल धर.
ते हेच खातो आहे, हे खाऊ दे दाम.
हा काव्या, ही छोटीशी आहे मिठाई, ती घे आणि खा. कोणीतरी सुरुवात करा. हा घे, खा आणि सांग मला कशी आहे ती.
हा, ते उचल. चांगले आहे.
चांगली आहे? धर काव्य, काजल खा.
आता नंतर
खवाय खवा.
ताई घे.
मी कॅमेरा पकडतो ते.
नंतर नंतर.
नंतरला अंतर होतं मग ते. हो चला, पटकन पटकन खावा. आता गोड तोंड करायचं आज, महिनाभराचा गोड आजच करायचा.
अगे बाय,
एक पीस उचला काकीला, एक पीस घ्या काकी.
काढ ग.
नाही काढ नाही, मग छोटे दिला म्हणाल.
नाही, असं मी म्हणणारच नाही.
द्या खावा.
Thank you.
श्रेया लवकर ये, श्रेया घे. संपलं, तू कुठे आलीस? हा तू चार्जिंग कर पहिली. चला लवकर, आम्हाला दुसरे पण ओपन करायचे. शेट झालं, आता गेली तिने मोबाईल पाडला. ठीक आहे, हे झालं दोन आयटम, सर्व आयटम दाखवले ना हे आपण.
कोणता?
मिठाईचे राहू दे.
ये ये.
हां, आता आपल्या गोल्डन रूममध्ये वरती फॅमिली आली आहेत, चार मोठे एक लहान, मुंबईवरून आणले.
हम्म.
त्यांनी आपल्याला आपल्या मुंबईवरून एक मिठाई आणलेली आहे. काय मिठाईमध्ये? मिठाई अशी ना उघडणार, फ्रंटवरून उघडती. आणि ही प्रशांत कॉर्नरची मिठाई आहे ना? येस.
वाव.
वाव, काजल घे.
काजल, वाव.
श्रेया उचल एक. हा ती काजल अर्धी दे.
सगळं खायचं. हे पहिला 5 रुपयाला भेटतो.
घ्या एक एक उचला आणि सर्वांना शेअर करा. मी ते एक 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 काव्याला दे, सुजलला दे, सुनीता ताई आणि मी अर्धा अर्धा घेतो.
कोणता फ्लेवर घेऊया सुनीता ताई सांग? हा वाला घेऊ का? मँगो वाटतोय ना? धर, तुम्ही खावा सर्वांनी. म्हणजे देणारे पण खुश होतील की हा आपली वस्तू आवडीने सर्व मिळून खातात आहेत, बरोबर.
होय. हम्म.
आता मी सुद्धा ही मिठाई खातो. कशी लागते ही?
कॅमेरा
ही कशी लागते बघूया. याला तीन लेअर आहेत बघा, तीन लेअर आहेत.
हम्म.
बीच में का माहित नाही कोणता आहे.
चांगले आहे, छान आहे.
मस्त आहे. ते बंद करून ठेवू.
हे बघा आयटम भरपूर आहे सर्व सर्व.
होय.
आणि तुम्हाला एक सांगतो बघा, आता जो गिफ्ट उघडतोय ना मी, तो शेअर करायचा नाही आहे. का सांग, का का सुजल
हा.
का?
का?
चॉकलेट आहे.
हा तो त्रिशिकासाठी आलेला आहे. आणि एक नाही तर हे पण आपल्याला त्या दीपक मानकामे फॅमिलीने दिलेलं आहे. 1 2 3,
आणि एक खाऊन झालं.
हा 4 दिले होते तर एक खाल्लं.
किटकॅट खाल्लं तिने.
किटकॅट खाल्लं तिने.
हे त्रिशिकाला दिलेलं आहे आपल्या, त्रिशिका पण आली आहे ना. तर हे आता बाकी काय आहे? हा ते काय होतं, काय ते
बोरोसिल.
त्यांनी आडनाव लिहिलंय त्याच्यावर.
ते नाव बघ सुजल काय लिहिलं त्याच्यावरती.
वाच.
मोहिले फॅमिली, मोहिले फॅमिली. वडोदरावरून आले होते ना, वडोदरा.
हा हा.
त्यांनी काय दिलं हे बघ जरा.
काय ते स्प्रेड झाले पूर्ण.
टी पॉट आहे काय?
हम्म.
बोरोसिल आहे, बोरोसिल.
आणि श्रेया हे काय गिफ्ट आलं आपल्या या ह्याच्यामध्ये? हे काय गिफ्ट आहे हा?
वॉलनट.
वाव, मला आवडतं.
काय आहे?
काहीतरी आहे बट.
वॉलनट.
अरे ड्रायफ्रुट्स तुम्हाला देते ना सकाळ सकाळी.
वॉलनट.
वॉल अक्रोड, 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 अक्रोडचा पॅकेट आलेला आहे.
वॉलनटच आहे.
हे बघ इथे काय.
हे टी पॉट लिहिलं ना त्यावरती,
नाही, बोरोसिल.
कंपनीचं नाव आहे ते.
बोरोसिल नाव आहे कंपनीचं.
कंपनीचंच नाव आहे. सकाळी द्या त्याला
हे आपल्याला
टी पॉट.
चाय केल्याबरोबर.
होमस्टेला यूज करायला बरं.
हा तेच.
हे चहाचं आहे, चहा चहा गरम करून ओतायला ते असं आहे ना, थर्मास सारखं.
थर्मासारखं.
छान आहे पण एकदम कलर बघ ना
गोल्डन उघडा
मस्त आहे.
किती मस्त आहे.
मस्त.
हे सर्वांना यूज करता येईल ना. आणि आता मध्ये हे काय आहे सुजल, ते आलेलं
गुलाबजामुन.
गुलाबजामुन.
गुलाबजामुन आज फोडायचा का?
गुलाबजाम.
गुलाबजामुन फोडूया का?
घ्या.
आले तर फोडूया ना.
हे गुलाबजामुन फोडायचं काय विचारतोय?
हा फोडायचं फोडायचं.
फोडा ना. फोडा.
गुलाबजामुन खाणार? खाणार गुलाबजामुन?
हे काव्य खाणार नाही म्हणते.
मग सुजल खाणार गुलाबजामुन?
का गो?
मम्मी खाईल.
काय आवडत गुलाबजामुन?
खाईल खाईल, ती लाजते ती.
चौका चौका.
आजच सकाळी कोलंबी आडवी झाली आहे.
हा हा.
चमचा आणला चमचा.
ते जरा हॉट करून हे करायचं.
हे बघा गुलाबजामुन तुम्हाला फोडून दाखवलं. हे आजच्या आज आम्ही मग गरम करून खाऊ. ओके, तर हे आता मी जरा साईडला ठेवतो इकडे.
गरम करायचे इथे.
हा.
हो, आणि सोबतच इथे मम्मीला हे आपले ते गेस्ट आले त्यांनी पण रिव्ह्यू दिला आपल्याला, बरोबर.
गरम कशाने करणार ह्याच्याने?
ते आणि त्यांचा मुलगा आला होता, त्यांनी आपल्याला इंडक्शन दिलेलं आहे.
हा हो. होय.
इंडक्शन हे का, कारण गॅस कितीतरी वापरणार ना, मग इलेक्ट्रिसिटीवर इंडक्शनचं
होय.
cooking करायला. त्याच्यात ते बाकीचं मॅन्युअल आणि ते सर्व आहे. तर प्रेस्टीजचं एकदम चांगल्या कंपनीचं दिलेलं आहे इंडक्शन.
हा.
ह्याची भांडीसुद्धा आपल्याकडे असतात, आपल्याकडे आहे बरोबर.
होय.
तरी असं खाली ठेवलं, इलेक्ट्रिक कनेक्ट केलं आपलं.
हा, ती बटणं दाबायची.
येस, तर भरपूर आहे ना.
हो.
काय काय गिफ्ट आलेत बघा.
मस्त.
आपल्याला हे कर्जतच्या हॉटेलला पण दिलेलं.
हो बरोबर. आता आपण हे वापरायचं, सर्व आयटम्स आहेत. आता आपण काय गुलाबजामुन खायला घेऊया गरम करून.
अजून ती बाकरवडी नाही फोडलेली आहे.
भाकरवडी फोडायची आता?
हा, नको.
लवकरच आहे बघा.
नको आता, नको, चालेल. मग बाकी मिठाई बिठाई खाऊन घेऊया, गुलाबजामुन खाऊन घेऊया.
आणि ते अजून
चला,
आता गरम गरम.
ते मोठा बॉक्स आणलाय ते आता.
तो सरप्राईज उद्यासाठी.
ये ना.
सरप्राईज आहे.
हां सरप्राईज.
हा, एवढं सगळं गिफ्ट आलेलं आहे बघा.
येस.
मस्तपैकी.
काय मिठाई ही बघ. परत हे केक खायचं कोणाला? हे श्रेयाने ना खाल्ला केक. श्रेया, रवा केक, रवा केक पण आलेला आहे.
मिठाई दे, त्या मिठाई घे. मिठाई घे.
मिठाई आलेली आहे, मिठाई घ्या. हे आलेलं आहे प्रशांत कॉर्नरचं, हे घ्या.
सुजल घे.
हे आपल्या ह्यांना नाही दिलं ना दोघींना?
सुनीता ताई घे.
नाही घेतलं मी.
घे घे. वहिनी आहे घ्या.
अरे.
हे घेतलात का हे वालं? जर काकीला द्या एक.
मला काढून डिश मध्ये ठेव.
बुबू कालू चला. त्यांची भांडी आहेत पण ती ओली आहेत जरा. आपण असंच देऊया खायला तुम्हाला. कुठे देऊया बुबू कालू, कुठे देऊया तुम्हाला? कालू हे बघ इकडे, कालू आहे बघ. कालू खा, नवीन आयटम आहे ते. बुबू खा. ते बघ त्यांचं सोडून जेवण सोडून ते तिकडे गेलेत. खावा खावा खावा. हा खाल्ला खाल्ला, बुबूने खाल्ला. खा बुबू खा, खाल्लेलं तोंडातला बाहेर काढलं.
ए, हलवू नको, आवाज येतो ना.
खा खा कालू खा, कालू खा. हा खा कालू खा, खा खा तू. आवडला का बुबू? नवीन आयटम आहे काहीतरी, आवडला का? हे बघ इथं पण लाडू आहे बघ, खा कालू. आवडला? अरे खा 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 कालू.